श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. उद्या आहे अंगारकी संकष्टी चतुर्थी. या दिवशी जर आपण काही उपाय केले आणि काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. तर उद्या आपल्याला रुईच्या झाडाचं मूळ घरी आणायचं आहे आणि त्याची पूजा करायची आहे की ज्यामध्ये गणपती बाप्पाचा वास असतो. आपल्या परिसरात अनेक झाडे आणि वृक्ष ज्यांचे काही दैवी फायदे आहेत. असेच एक झाड आहे रुईचं. त्याचे अनेक दैवी फायदे आहेत हे जाणून तुम्ही थक्क व्हाल. तुम्हाला तुमची गरिबी घालवण्यासाठी मदत होईल, धन खेचण्यासाठी अनेक धनाचे स्तोत्र निर्माण होतील. असे हे रुईचे झाड आपल्यासाठी बरेच लाभदायी धनप्राप्तीचे योग निर्माण करणारे आहे. हे रुईचे झाड मंदार, आर्क अशा विविध नावांनी महाराष्ट्रात आणि संपूर्ण भारतात ओळखलं जातं. हिंदू धर्मशास्त्रानुसार हे रुईचे झाड भगवान शिवशंकरांना अतिप्रिय आहे. सोबतच या झाडात भगवान श्री गणेश वास करतात अशीही मान्यता आहे. या रुईच्या झाडाचे मुख्यतः दोन प्रकार असतात, श्याम रुई आणि श्वेत रुई. श्याम रुईची फुले थोडीशी निळसर असतात. श्वेत रुई म्हणजे पांढऱ्या रंगाची फुले येतात. आणि आपल्याला जो काही वापर करायचा आहे, जो काही उपाय करायचा आहे तो श्वेत रुईचाच करायचा आहे. आपल्या घराच्या जवळपास कोठेही किंवा माळ रानावर तुम्हाला हे रुईचं झाड मिळून जाईल. आता पांढऱ्या रुईचं झाड बघायचं आहे. यासाठी जे खूप जुनं असेल, कमीत कमी 11 ते 12 वर्ष अशा झाडाचे मूळ आपल्याला घरामध्ये आणायचं आहे. या झाडामध्ये भगवान श्री गणेशांचा वास असतो. मग आता हे झाडाचे मूळ कसे घरी आणायचे, तसेच याची कशा प्रकारे पूजा करायची याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. आता तुमच्या इथे जवळ कोठेही रुईचं झाड असेल, पांढऱ्या रुईचं, तिथे तुम्हाला आजच जायचं आहे. तिथे जाताना आपण थोडंसं पाणी घेऊन जायचं आहे. झाडाला पाणी अर्पण करायचं आहे, हळदी कुंकू व्हायचं आहे, अक्षता अर्पण करायची आहे, तसेच फुले देखील व्हायचे आहे. यामध्ये शिवशंकरांचा, भगवान गणेशाचा वास असतो. मनोभावे हात जोडून प्रार्थना करायची आहे की हे मंदार वृक्ष आम्ही आपल्याला आमच्या घरी, आमच्या वास्तूमध्ये घेऊन जात आहोत. आमच्या जीवनात आपण प्रवेश करावा आणि आमच्या घरात जी काही दरिद्रता आहे, गरिबी आहे ती दूर करण्यासाठी आम्हाला सहाय्य करावे. हे गणपती बाप्पा, तुमच्या कृपेने आमच्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास हा नक्कीच होईल व घरामध्ये कधीच कसलीच कमतरता ही भासणार नाही. त्यामुळे मी तुमच्या झाडाचं मूळ हे घेऊन जात आहे, असे आपण तिथे त्या रुईच्या झाडाजवळ म्हणायचं आहे. रुईच्या झाडाची मनापासून पूजा प्रार्थना करायची आहे. तिथे आपण त्या रुईच्या झाडाला प्रदक्षिणा घालायची आहे, 11 प्रदक्षिणा घालायची आहे. प्रदक्षिणा घालताना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्या झाडाचे मूळ आपल्याला घरी आणायचे आहे. अगदी जुनं झाड मिळालं नाही तरी पण तिथे तुम्हाला जर एखादं नवीन झाड असलं त्याचं देखील तुम्ही मूळ हे घेऊ शकता. पण आपल्याला जर तिथे जवळच मूळ पडलेलं असेल तर ते मूळ घेतलं तरी पण चालेल, अगदी सुकलेलं मूळ घेतलं तरी पण चालेल.
आपल्याला अगदी छोटंसं काहीतरी आपल्या बोटा एवढं मूळ हे घरी आणायचं आहे. आता हे मूळ झाडाला कोणतीही इजा होणार नाही या पद्धतीने तुम्ही ते तोडावं. मग थोडासा खड्डा करून त्यामधून थोडंसं मूळ काढायचं आहे, जेणेकरून झाडाला कोणतीही इजा होणार नाही. आणि आपण नंतर म्हणायचे आहे की गणपती बाप्पा तुम्ही चला आमच्यासोबत. आता ते मूळ घरी आणल्यानंतर आपण स्वच्छ ते धुवून घ्यायचं आहे. मग तुमच्या घरामध्ये गंगाजल असेल तर शुद्ध जलामध्ये थोडंसं गंगाजल टाका आणि त्या पाण्याने तुम्ही ते मूळ स्वच्छ धुवून घ्या किंवा तुम्ही फक्त शुद्ध जलाने देखील धुवू शकता. आता आपण हे स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला देवापुढं बसायचं आहे, बाप्पापुढं बसायचं आहे. एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आपण बसताना आसन घेऊन बसायचं आहे. गणपती बाप्पाची जी काही पूजा आहे, सेवा आहे ती तुम्ही अगोदर करून घ्यायची आहे. आता हे मूळ आपण एखादा लाल कपडा घ्यायचा आहे, गणपती बाप्पा समोर ठेवायचा आहे. छोटासा लाल कपडा असला तरी पण चालेल. आणि हे जे काही मूळ आहे ते मूळ देखील आपल्याला त्या लाल कपड्यावरती ठेवायचं आहे. आता या मुळाची देखील पूजा करायची आहे. त्यावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, अक्षता अर्पण करायचे आहे, कारण की हे साक्षात गणपती बाप्पाचं रूप आहे. आणि अंगारकी संकष्टी चतुर्थी म्हणजे अत्यंत महत्त्वाचा योग आहे. त्यामुळे या दिवशी तुम्ही हे मूळ नक्कीच घरी आणू शकता की ज्यामुळे आपल्या घरामध्ये गणपती बाप्पा हे सदैव राहतील. आता हे मूळ ठेवल्यानंतर आपल्याला काही सेवा करायची आहे, कारण की कोणताही उपाय करायचा असला आणि त्यामध्ये जर आपण सेवा केल्या तर आपण जो काही उपाय करत असतो तो उपाय नक्कीच प्रभावी ठरत असतो. पण आपण नुसता उपाय केला आणि सेवा जर काही केल्या नाही ना तर आपल्या त्या उपायाचा देखील काही फायदा होत नाही. त्यामुळे सेवा करणं देखील अत्यंत गरजेचं आहे. आपण या दिवशी गणपती अथर्वशीर्ष पठण करायचं आहे. पठण करणे शक्य नसेल तर अगदी मोबाईलवरती लावून द्या, तुम्ही श्रवण देखील करू शकता. गणपती अथर्वशीर्ष म्हणून झाल्यानंतर आता आपल्याला ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. 21 वेळा देखील नाही आणि 11 वेळा देखील नाही, 108 वेळाच आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. किंवा तुम्ही मोबाईलवरती लावून देऊ शकता आणि श्रवण केला तरी पण चालेल. हे सर्व झाल्यानंतर आता ते मूळ तिथेच बाप्पासमोर राहून द्यायचं आहे. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी सकाळी आणि रात्रभर देखील आपल्याला हे मूळ गणपती बाप्पाच्या चरणांजवळच ठेवायचं आहे. आता दुसऱ्या दिवशी बुधवार आहे. बुधवार म्हणजे गणपती बाप्पाचाच वार आहे. आता आपण देवपूजा रोज जशी देवपूजा करतो तशी देवपूजा करून घ्यायची आहे. घरामध्ये शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि हे जे काही मूळ आहे ते आपण त्या लाल वस्त्रामध्ये बांधायचं आहे. आणि ही जी काही पोटली आहे ती आपल्याला आपण जिथे पैसे ठेवतो त्या ठिकाणी देखील तुम्ही गणपती बाप्पाला म्हणजेच गणपती बाप्पाचं हे रूप असलेलं मूळ ठेवू शकता किंवा अगदी तुम्ही देवघरामध्ये ही पोटली ठेवली तरी पण चालेल. तुम्ही बाप्पाजवळच ही पोटली राहून देऊ शकता किंवा देवघरामध्ये एखादी जागा असेल अशा ठिकाणी तुम्ही ठेवली तरी पण चालेल. रोज आपण त्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, मनोभावे पूजा करायची आहे.
आता आपण जेव्हा ही पोटली बाप्पाजवळ ठेवत असतो तेव्हाच तुम्हाला तुमची इच्छा काय आहे, मनोकामना काय आहे ती बाप्पाला सांगायची आहे. घरामध्ये पैसा येत नसेल, पैसा हा स्थिर राहत नसेल, भरपूर वेळा आपण मेहनत तर घेत असतो पण आपल्याला मेहनतीचं फळ हे पाहिजे तसं मिळत नाही. मग अशा वेळेस देखील आपलं मन हे नाराज होत असतं. सर्व गोष्टींचं सोंग आणता येतं पण पैशाचं सोंग हे कधीही आणता येत नाही. त्यामुळे तुम्ही गणपती बाप्पाचा वास असलेलं हे रुईच्या झाडाचं मूळ नक्की घरी आणावं की ज्यामुळे आपल्यावरती गणपती बाप्पाची कृपा होईल. गणपती बाप्पा सदैव आपल्यासोबत राहतील. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. तर हा उपाय कोण करू शकतं? तर घरातील ताई, दादा, आजी, आजोबा, लहान मुलांनी कोणी पण हा उपाय केला तरी पण चालेल. फक्त मनोभावे आणि सकारात्मकतेने आपण हा उपाय करायचा आहे. गणपती बाप्पाची मनोभावे मनापासून पूजा करायची आहे. इच्छा अगदी मनापासून तळमळीने मागायची आहे. बाप्पा नक्कीच तुमची सर्व विघ्ने ही दूर करतील व आपल्या घरामध्ये कधीही धनाची कमतरता ही भासणार नाही. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया जरूर लिहा. धन्यवाद.